गेल्या 12 दिवसापासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी 12 दिवसापासून अहमदपूर ते मंत्रालयापर्यंत होनाळे साहेब चालत येत असताना इथपर्यंत त्यांना कोणी रोखलं नाही, कोणी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली नाही आणि अचानक आता उद्या मंत्रालयामध्ये जाणार म्हणून ठाण्या या ठिकाणी रुग्णालयामध्ये त्यांना ॲडमिट करून घेऊन आता त्यांच्याकडून अशी माहिती अशी मिळाली की त्यांची तब्येत चांगली आहे, इथून मी मंत्रालयापर्यंत व्यवस्थित चालत जाऊ शकतो, शेतकऱ्यांचं घराणं मांडू शकतो. अशी तब्येत व्यवस्थित असताना सुद्धा आज रुग्णालयामध्ये त्यांना एकंदरीत डांबूनच ठेवले की काय अशी परिस्थिती आमच्या लक्षात आली आहे. आता प्रत्यक्षात त्यांना विचारल्यानंतर त्यांची काय भूमिका आहे त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ आणि उद्या आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय रोहितदादा, जितेंद्र आव्हाड साहेब, ह्या सगळ्या आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना या दृष्टिकोनातून सखोल या ठिकाणी माहिती देऊन सभागृहामध्ये शासनाला जबाब उचलण्याच्यासाठी मी निश्चितपणाने उद्या जाऊन या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आमच्यापाशी डिस्चार्जची कॉपी सुद्धा आहे. ही डिस्चार्जची कॉपी.
दुपारी सगळे डीन, पत्रकार सगळे आले होते. झालं सगळं विचारणं झालं, बोलणं झालं, डिस्चार्ज ठरला. सगळे कागदपत्र 5 वाजता तुम्हाला देऊ, तुम्हाला डिस्चार्ज म्हणून सांगितलं. पण अचानक इथल्या पोलीस स्टेशनचे PI आले, काहीतरी नाव त्यांचं होतं, ते म्हणले तुम्हाला चालत जाऊ देणार नाही, गाडीत नेऊन सोडतो. हां, गवारे म्हणून. मी म्हणलं गाडीत नाही साहेब, म्हणलं चालतच जाणार आम्ही. ते ऐकल्यानंतर त्यांनी काय डीन साहेबासोबत बोलले की काय ते आम्ही त्याला त्यांची तब्येत आता बरोबर नाही, पुन्हा डबल डबल तपासण्या चालू केलं. हां, एक्सरे काढलाय, पुन्हा कोणी म्हणले आता ॲडमिट आज रात्री, उद्या सकाळी देऊ. म्हणजे पुन्हा उद्या सकाळी पुन्हा तेच हे करणार आहेत काय की, म्हणजे तितकंपर्यंत जाऊच द्यायचं नाही, अशी परिस्थिती निर्माण केली.
जे कोणी इन्स्पेक्टर इथं आलते त्यांचा काही नंबर आहे का आपल्याकडे?
नाही, नंबर नाही माझ्याकडे.
समजा तुम्हाला टणटणीत तुम्हाला इथून जायला
ठणठणीत आहे.
काय झालं? काय झालं? काय झालं? अच्छा, डिस्चार्ज नाही आले त्यांचा?
हा, नाही नाही, पण
तुमचा नाही झालाय? आलंय म्हणतात.
कन्फ्युज नका होऊ. त्यांना पण कळत नाही.
हा.
डिस्चार्ज यांना जायचं घरी जा.
हा,
कायद्याने हे सगळं काढू
IV काढायला पाहिजे.
काय? हा हा,
का होतं की उद्या काय झालं ना, यांना आणि पोलिसांना कायद्याने कारवाई होते की तुम्ही असताना ह्या गोष्टी का कशा का झाल्या.
बरोबर.
बरं, हे कधी काढणार आहे तुम्ही?
हे का आता आलं पण फक्त सांगा वरती चला.
काढताय, काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या,
हा वाढत जावा हो, वाढत जावा.
अहो साहेब, स्वतः नगरसेवक बोलतात आहे, असं करू नका.
काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या,
नाही तर आता कसं
काढून घ्या, काढून घ्या ना, काढून घ्या.
हा काढून पाठवून.
काय झालंय मला ते त्या व्यक्तीला ना तुम्ही लोकांनी सकाळपासून घाबरवलंय. तो हे व्यक्ती हा दरोडेखोर नाहीये, तो आंदोलन करताय आणि त्या आंदोलन करताना तुम्ही सकाळपासून पोलिसांनी आणि तुम्ही त्याला घाबरून ठेवले.
नाही नाही, बरोबर. हा, हे बरोबर आहे.
मी परत सांगतोय, म्हणून तो घाबरलाय.
आणि नीट नीट गावाकडे जाणार आहे ते आंदोलन बघू.
तो शेतकरी आहे. तुम्ही मुंबईत राहून किती कमवले ना, तर त्याने पिकवलं नाही तर तुम्ही उपाशी माराल.
शेतकरी, हा माहिती आहे ना. हा बरोबर.
हे तुम्ही सगळ्यांनी भान ठेवा.
अहो काय इथं रजिस्टर आणा, मी शपथ तुम्हाला सही करून देतो. अहो का आणलं रजिस्टर?
नाही, ते रजिस्टर नाही.
अरे इथं रजिस्टर कसं येणार?
अहो काय काय त्याला काय भोगताय काय वगैरे काय
कायद्याने इथं सिस्टर इकडे थोडं येणार काढायला. सिस्टर बाहेर येणार, गेटच्या बाहेर काढायला.
हा, फक्त पाठवतो पाठवतो फक्त.
त्यांना ओळखलं तुम्ही कोण आहे ते?
हा
हो, त्यांनी ओळखलं, पण त्यांचं काय मत आहे की सिस्टरनी इकडे यायचं
हा,
हा, मग ते तर ना सांगतो आम्ही.
आणि काढून द्यायचं.
तुम्ही बघितलं का नाही? दुपारपासून बघितलो का छळबाग किती मांडलाय? हा हरामपणाचे कळत असते हो.
हे यांची शूटिंग कर, बोल यांच्याशी, कर शूटिंग.
हा
सांग यांना कधी कसं दुपार मी लिहिल्यावर देतो हे हॉस्पिटलचं द्या.
तुम्ही सगळ्यांना डिस्चार्ज केला होता का नाही? हा केला होता का नाही? तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता. स्वतः डीन आले, त्यांनी म्हणले डिस्चार्ज केला. आणि एक पोलीसवाले येतात त्याचं ऐकून पुन्हा म्हणतात प्रोसिजर चला पुन्हा एक्सरे पुन्हा.
कशाला छळ करता? एक शेतकऱ्याचा छळ कुठे पाप फेडाली? हा काय साधा माणूस आहे का?
ते तर
नका असं करू. 500 किलोमीटर चालत आलाय विचारा, आणि कशाने स्वतः नाही आलाय.
ऐका ना, ते एक मिनिट, एक मिनिट, कागद नाही नाही, ते बरोबर आहे ना.
मी सांगायला तुम्हाला हो का, तुम्हाला इथं रजिस्टर आणा, इथं काढा.
तुम्ही मुंबईत राहून किती पैसे कमवले ना, पण ह्याने शेती नाही केली ना तर सगळे उपाशी मरतील साहेब.
मी वर येणार नाही, नाहीतर बघा माझ्या जीवाचं बरं वाईट होईल. इथं रजिस्टर घेऊन या, इथं हो का ते घेऊन या, इथं आई काढा.
त्यांना सांगा तिथे घ्या काढून.
हा ना, ते फक्त तेच काढायचं आहे.
हा
ते काहीच नाही.
इथंच थांबणार मी, इथंच
सगळी आपले
हा
आई काढा.
काढून घ्या.
ते
नका तुम्ही त्याचा छळ नका करू. हे तुम्ही जेवढे उभे आहेत ना या सगळ्यांची शूटिंग कर. हे तुम्ही सगळे जबाबदार आहेत त्या छळाला. काढा ते, नका जाऊ दे, जाऊ दे ताई, त्यांना जायचं विचारलं घरी जाऊ दे ना,
अहो मी तुमच्या रजिस्टरला सही करतो म्हणाला ना.
घरीच चाललाय ना तो.
हा हा, फक्त हा तेच आहे.
तिथंच काढून ठेवायचं तर लावून का ठेवलं होतं?